जिसे डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर ने अपनी कमेटी के तहत जिसे अंजाम दिया।
बाबतीत निवेदन दिलं नेमकं?
आजचं जे निवेदन दिलं गेलं आहे ते संभलमध्ये जी घटना घडली, जामिया मस्जिद संभल, आणि तिथे निरपराध 5-6 लोकांचा जे शहीद झाले आहेत त्यांच्यासाठी आणि जामिया मस्जिदचा सर्वे म्हणून जी कोशिश चालू आहे त्यासाठी की त्या 6 माणसाला न्याय मिळावा आणि त्यांना मुआवजा बी मिळावा. आणि अशी घटना जशी संभलमध्ये जामिया मस्जिद संभलमध्ये घडली अशी घटना पुन्हा इतर जागामध्ये आणि देशामध्ये कुठं होऊ नये यासाठी हे निवेदन दिले गेले. त्यांना माकूल मुआवजा बी मिळावा आणि त्यांच्या घरची जी परिस्थिती आहे त्यांची परिस्थिती त्यांच्यावर अवलंबून होती, त्यांच्या परिस्थितीला बी दूर करण्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
आजचा आमचा धरणेचा आंदोलन होता. उस्मानाबाद कलेक्टर ऑफिससमोर आम्ही धरण्याला बसलो. जेणे संबल येथे शाही जामा मस्जिद ज्या ठिकाणी सर्वेचं काम कोर्टाने दिलं आणि अतितात्काळ तिथं सर्वेक्षणचं काम झालेला होता. सर्वे पण शांततेपूर्ण झाला. त्याच्यानंतर जी दंगल घडली आणि पोलिसांनी जी डायरेक्ट फायरिंग जी केली त्याच्यामध्ये मुस्लिम समाजातील 6 तरुण हे शहीद झाले. तर त्यांना मुआवजा मिळण्यासाठी आणि ज्या लोकांचा आर्थिक नुकसान झाला त्या लोकांसाठी मुआवजा मिळण्यासाठी आम्ही आज धरणे आंदोलन केले. आणि अजमेरची 2 दिवस अगोदर त्याने जी याचिका सबमिट करून गेली हायकोर्टाने, असं जर झालं तर कोणीही कोणाचीही अर्ज देऊ शकतात. त्यासाठी ही सगळ्यांना रोख लावण्यासाठी आम्ही हे आजचे धरणे आंदोलनचे कार्यक्रम घेण्यात आले. आणि आमचे बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी सतत वेळोवेळी वारंवार ह्या असली जी घटना आहेत त्याला हे उचलतात. तर ह्यासाठी आमचे जे धरणे आंदोलन होते हे आमच्या मागण्या सगळे पूर्ण व्हायला पाहिजे, अन्यथा आम्ही पूर्ण भारत देशात आंदोलन करू.
आज जे आपण निवेदन दिलं याचा उद्देश काय होता?
हे उद्देश जे आपलं संभलमध्ये जे शाही जामा मस्जिद आहे आमची, त्याच्यावर जे त्यांनी अटॅक केला आणि वारंवार खोटे आरोप करत आहे ते गव्हर्मेंट तिथली, आणि नवीन काहीतरी मुद्दा उचलून तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे, हे चालणार नाही. आता ह्याच्यानंतर त्यांनी आमचे अजमेर शरीफ जे की आमचे कैक वर्षापासून ते दर्गा आहे, कुठंही काही म्हणून हे चालणार नाही की हे जे चाचणी करू त्याची चाचणी करू, हे वारंवार जर चालत असेल तर आम्ही ह्याला सहन करणार नाही आणि आम्ही हे सगळं दाखवून देऊ. महाराष्ट्र नाही तर देशात आम्ही तीव्र आंदोलन करून हे सगळं गव्हर्नमेंटला बी दाखवून देऊ आम्ही की जातीवादी सरकार. आम्हाला संविधानावर पूर्ण विश्वास आहे की संविधानावर आम्ही सगळा मुस्लिम समाज चालत आहे, संविधानाला फॉलो करत आहोत आणि हे जर घटना अशी वारंवार चालेल तर आम्ही ह्याला सहन करणार नाही.
संभलमध्ये कशामुळे घटना घडली होती व किती लोक शहीद झालेले आहेत?
संभलमध्ये जी घटना घडली, मस्जिद ते अनलिगल काय बी म्हणून ह्यांचे तर वारंवार तुम्हाला हे सगळ्यांना पत्रकारांना माहितीच आहेत. आणि आमचे 6 तिथं नौजवान जे आहेत त्यांना गोळ्या घालून कट रचून त्यांना मारण्यात आलेला आहे. मोठा कट रचला होता त्यांनी, त्यांची प्लॅनिंग आधीच झालेली होती आणि एक कट असा चालणार नाही. हे महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, हिंदुस्थानने तो चालूच देणार नाही आम्ही कधी.
आता काय मागणी केली आपण?
आज मी कलेक्टर साहेबाला हेच मागणी केली, याची चाचणी खऱ्या पद्धतीत करा आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना कडी शिक्षा देऊन त्यांना जनता देशाला दाखवून द्या की देश भारत बाबासाहेब आंबेडकरने जे बनवलं आहे त्याच्यावर चालत आहे देश.
जो उत्तर प्रदेश के अंदर जो संभल के अंदर जो घटना हो गई, ये हम उसको मुस्लिम समाज ऑल इंडिया पूर्ण निषेध करते हैं हम उसके लिए। क्यों तो ये इसलिए निषेध करते हैं, ये संगठना ये नहीं होना चाहिए था। संभल के अंदर जो घटना हो गई ये नहीं होना चाहिए था। और जो उसके अंदर 6 बच्चे जो बेकसूर जो शहीद हो गए उसको गवर्नमेंट ने मुआवजा देना चाहिए। और इसके बाद ये ऐसी दुर्घटना हिंदुस्तान के अंदर कहीं भी नहीं होना चाहिए। अगर ये सरकार आ गई तो ये सरकार का ये मतलब नहीं है कि मुसलमानों पे जुल्म हो, बहुजनों के ऊपर जुल्म हो। ये बहुजनों के ऊपर और मुस्लिमों पे जुल्म अगर होती है तो ये सरकार कुछ काम की नहीं है। ये सरकार ने पूरा राजीनामा देना चाहिए और फिर से इलेक्शन लगा के फिर से बहुजनों की और मुसलमानों की और तमाम हिंदुस्तान के इसकी सरकार आना चाहिए, जहाँ की पूरे हिंदुस्तान के हर एक नागरिक को न्याय मिले और हर एक नागरिक के साथ अच्छा सलूक करे। ऐसी सरकार ये हिंदुस्तान के अंदर रहना चाहिए। ऐसी सरकार अगर आती है और ऐसी सरकार अगर जुल्म करती है तो ये सरकार कुछ काम की नहीं है।